नमस्कार साधकांनो, माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्येविषयी, एक अशी अमावस्या जी मातृत्व, संस्कार आणि पिठाचं पूजन यांचं प्रतीक आहे. या पूजेचा संबंध आहे चौसष्ट योगिनी, सप्तमातृका आणि बालकल्याणासाठी व्रत करणाऱ्या मातांशी. पिठोरी अमावस्येचा इतिहास. पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील अमावस्येला येते. ही अमावस्या विशेषतः स्त्रियांसाठी व त्यांच्या संततीसाठी अत्यंत शुभ मानली जाते. हिंदू धर्मात मातृत्वाला सर्वोच्च स्थान आहे. हाच संदेश देणारे हे व्रत आहे, जिथे स्त्रिया आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी व दीर्घ आयुष्यासाठी उपवास आणि पूजा करतात. आता आपण जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्येविषयीचा आध्यात्मिक दृष्टिकोन. पिठोरी अमावस्या म्हणजे शरीर आणि आत्मा दोघांचे शुद्धीकरण होय. पीठ ही मूलतत्वात्मक शक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा पिठाच्या मूर्ती तयार होतात तेव्हा त्या मूर्तीमध्ये देवत्वाचा प्रवेश होतो हे मानलं जातं. चौसष्ट योगिनी म्हणजे स्त्री शक्तीचे चौसष्ट रूप होय. त्यांची पूजा म्हणजे जगाच्या सर्व शक्तींचे आभार मानणे होय. आता आपण जाणून घेणार आहोत पूजाविधी. एक, सकाळी लवकर स्नान करून संकल्प घ्यावा. दोन, घरात व विशेषतः पूजास्थळी स्वच्छता ठेवावी. तीन, रांगोळी काढावी, विशेषतः वर्तुळाकार चौसष्ट योगिनी ठेवण्याची जागा. चार, पिठाच्या मूर्ती बनवाव्यात, देवी सप्तमातृका, अश्विनी कुमार. पाच, पूजेसाठी सामग्री फुले, हळद, कुंकू, अत्तर, नैवेद्य, दीप, अगरबत्ती. सहा, संकल्प करून मूर्तींना स्थान देणे. सात, आरती व कथा वाचन, पिठोरी देवीची स्तुती करावी. आठ, नैवेद्य अर्पण, पुरणपोळी, पिठलं भात, साखर भात. नऊ, सवाष्णींना बोलावून ओवाळणे व प्रसाद वाटणे. आता आपण जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्येची पारंपरिक कथा. एक गरीब स्त्रीची कथा आहे. तिची मुले एकामागून एक मरत होती. ती अत्यंत दुःखी झाली. एक दिवस तिला एक वृद्ध साध्वी भेटली. ती म्हणाली, तू पिठोरी अमावस्या व्रत कर, चौसष्ट योगिनींची व देवींची पिठाने मूर्ती करून पूजा कर. त्या स्त्रीने तसे केले. तिने भक्तीने पिठाच्या मूर्ती बनवल्या, त्यांना सजवलं, नैवेद्य दिला. त्याच्या पुढच्या वर्षी तिच्या मुलाला दीर्घायुष्य लाभलं, घरात सुख, शांती, संपत्ती लाभली. हा अनुभव इतर महिलांनी ऐकून त्यांनीही व्रत सुरू केले. आजही परंपरा चालू आहे. पिठोरी अमावस्येचे किंवा पिठोरी पूजनेचे सांस्कृतिक व आध्यात्मिक परिणाम काय होतात, तर या व्रतामुळे कुटुंबातील एकोपा वाढतो, मातृत्वाची जबाबदारी आणि प्रेम व्यक्त होते, घरी सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. पीठ म्हणजे पृथ्वीचं प्रतीक, त्याची पूजा म्हणजे भूमिपूजा होय.
पिठोरी अमावस्या किंवा पिठोरी पूजन हे केवळ व्रतच नाही, तर धर्म, संस्कार आणि शक्तीची जाणीव आहे. ही परंपरा जपा, व्रत भावपूर्णपणे करा आणि तुमच्या कुटुंबासाठी सदैव मंगल कामना करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Adhyatmik Gyan एकशे नव्याण्णव, जिथे अध्यात्म जीवन बनतं.